के आप सबका आशीर्वाद लेने के लिए और जो महानगर पालिका का चुनाव 15 तारीख को है, आपको पता है कि डॉक्टर संखे ये भगवती हॉस्पिटल में डीन थे. महानगर पालिका की 30 साल तक जिन्होंने सेवा की, ऐसे डॉक्टर संखे जो रिटायर होने के बाद में टायर्ड नहीं हुए हैं और लोगों को मिल रहे हैं और लोग उनको विश्वास दिला रहे हैं कि इस वार्ड का विकास अगर कोई कर सकता है तो डॉक्टर संखे कर सकते हैं. मुझे उम्मीद है कि आने वाले चुनाव में जिनका बटन का नंबर 1 है, ऐसे डॉक्टर संखे.
डॉक्टर साहेब, आज प्रचार फेरी तुमची निघत आहे, काय म्हणणार आहे तुमचे, काय सांगणार?
आता मी नुकतंच सांगितलं की आपल्याला सुधारणा करायचे जे 10 वर्षात झाल्या नाहीत. आणि हे सत्य परिस्थिती आहे की 10 वर्षात काही झालं नाही आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. आपल्या भागात डोंगरी आहे, नायतोडी आहे, एकसर गाव आहे, कोळीवाडा आहे, आपलं सोडावाला लेन आहे, इथे सर्व प्रॉब्लेम आपल्याला करायचे आहेत.
सध्याचे जे नगरसेवक आहे ते कसा काम केलेले आहे तुमच्या वाड्यामध्ये आणि काय काम?
काय त्यांना काय काम करणार ते? त्यांना त्यांना माहिती आहे. आपण निवडून येतो, निवडून येतो, नाही काम केलं तर निवडून येतो म्हणून करत नाही.
15 तारखेला, येणाऱ्या 15 तारखेला निवडणूक आहे. आपण इथल्या जनतेला काय सांगाल?
मी सांगेन की जनता जनार्दन हे एक माझा भगवान आहे. त्याने चांगल्या व्यक्तीला, सुशिक्षित व्यक्तीला निवडून द्यावे, ही माझी हात जोडून त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं काम कोणतं असणार आहे?
मी सर्व एकसरचे जे रस्ते विस्ते आहेत, वाचनालय खोलणे, एकसरचे रस्ते, पाणी, ह्याच्यावर जास्त नायथोडीचे प्रॉब्लेम आहेत, डोंगरीचे प्रॉब्लेम आहेत, रस्ते आहेत, त्यांच्यासाठी जास्त पहिलंच दिवसापासून प्रयत्न करेन.